नमस्कार मित्रांनो, मी sameer pednekar, माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण एका नवीन विषयावरती बोलणार आहोत. आपण स्क्रीनवर बघतोय D B T, direct benefit transfer. आता D B T म्हणजे काय? बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की नेमकं D B T म्हणजे काय. आपण नेहमीच ऐकत असतो D B T, D B T, D B T आणि D B टीने तुमचे पैसे खात्यामध्ये जमा होणार. बऱ्याच लोकांना माहिती नसतं की D B T म्हणजे नेमकं काय आणि हा प्रकार नेमका काय आहे आणि तो कशासाठी केलेला आहे, हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे हे व्हिडिओ आपणास येतात ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, तुमच्याकडून शेअर करा, लाईक करा आणि नक्कीच तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही त्यावरती कमेंट्स करा, त्यावर तुम्हाला लगेच रिप्लाय माझ्याकडनं देण्यात येईल. आता मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघतोय D B T म्हणजे नेमकं काय. आता D B T म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच थेट लाभ हस्तांतरण. आता काही काळापूर्वी आपण बघितलं होतं योजना तयार करायच्या आणि ते लाभ लाभार्थ्यापर्यंत पोहोचवायचे, म्हणजे त्यांच्या अकाउंटपर्यंत. पण मध्ये सरकारच्या असं निदर्शनास आलं की तो लाभ पूर्णपणे त्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पोहोचतच नाहीये. म्हणजे काय, तर मध्ये मध्ये काही एजंट्स असतात किंवा पैसे ते खायचे किंवा पैसे कुठे गायब व्हायचे हे समजायचं पण नाही. त्यामुळे सरकारला हे नक्की कळायचं नाही की पैसे नेमके जातात कुठे. म्हणून गव्हर्नमेंटने काय केलंय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे D B T मार्फत डायरेक्ट थेट अकाउंटला कस्टमरच्या हे पैसे पाठवायचे. आता डायरेक्ट थेट कसं काय पाठवणार, तर गव्हर्नमेंट काय करतं, तुमच्या आधारला कुठची बँक लिंक आहे तुमच्या अकाउंटला, त्या अकाउंटला पैसे त्या ठिकाणी पाठवतात. म्हणजेच डीबीटीला जे अकाउंट लिंक असेल, म्हणजे D B T म्हणजे काय, तुमच्या आधारला जे बँक अकाउंट बाय डिफॉल्ट किंवा बँकेने केलं असेल, लिंक झालं असेल, तर त्याच अकाउंटला डायरेक्ट पैसे त्या ठिकाणी अकाउंटला पोहोचतात. त्यालाच आपण D B T असं म्हणतो, डायरेक्ट लाभ हस्तांतरण, म्हणजे थेट तुमच्या अकाउंटला पैसे ते जमा होतात. आपल्याला समजलं असेल डीबीटीचा अर्थ म्हणजे एखाद्या लाभार्थ्याला जर गव्हर्नमेंटला पैसे पाठवायचे असतील तर ते डायरेक्ट कस्टमरच्या अकाउंटला कसे पाठवायचे, तर त्याच्या आधार कार्डला आधार कार्डवर पाठवायचे पैसे, आधार कार्डच्या मार्फत ते पैसे त्यांच्या अकाउंटला डायरेक्ट जमा होतात. आता आता काय आहे D B T म्हणजे, तुम्हाला परत एकदा सांगतो, D B T ही भारत सरकारची एक योजना आहे ज्यामध्ये विविध सरकारी अनुदाने, सवलती, पेन्शन, शिष्यवृत्ती इत्यादी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केल्या जाते. म्हणजे ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असतील, पेन्शन असतील, योजना असतील, अनुदान असतील, शिष्यवृत्ती असतील, ते डायरेक्ट अकाउंटला जमा होतात. म्हणजे कोणीही मध्यस्थी त्याच्यामध्ये नाही, म्हणजे डायरेक्ट गव्हर्नमेंट आणि लाभार्थी ह्यातला जो मधला दुवा आहे तो D B T आहे, म्हणजे डायरेक्ट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये ते पैसे त्या ठिकाणी जमा होतात.
त्यानंतर DBT योजनेचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? तर भ्रष्टाचार पहिल्यांदा कमी करायचा गव्हर्नमेंटला, कारण मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जमा होतील, मध्यां मध्यस्थांची भूमिका कमी करते आणि लाभार्थ्यांपर्यंत निधी अचूक वेळेत पोहोचतो. आता आपण बघतो बघा, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कुठूनही पीएम किसानचे पैसे कुठेही राहतात आणि कुठून त्यांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर होतात, म्हणजे एकाच सेकंदामध्ये लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये पीएम किसानचे पैसे जमा होतात. हे DBT योजनेमार्फत त्या ठिकाणी केलं जातं. आता डीबीटीच्या अंतर्गत येणाऱ्या प्रमुख योजना कुठल्या असतील तर पीएम किसान मी मगाशी तुम्हाला सांगितलं, एल पी जी सबसिडी असतील ते सुद्धा DBT अंतर्गत तुम्हाला पाठवले जातात. स्कॉलरशिप योजना आहे, ज्या ज्या स्कॉलरशिप असतील त्या सर्व स्कॉलरशिप्स या DBT मार्फत त्या ठिकाणी जमा होतात. मनरेगा, वेतन ग्रामीण रोजगार हमी योजनेचं पेमेंट वगैरे असतात ते सुद्धा त्या ठिकाणी डीबीटीच्या मार्फत डायरेक्ट लाभार्थ्याच्या अकाउंटला जमा होतो. आता मी तुम्हाला सांगितलं मित्रांनो की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे आधारला डायरेक्ट आधारला जे बँक लिंक असेल त्या अकाउंटला पैसे जमा होतात. आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की सर आम्हाला समजणार कसं किंवा आधारला कुठची बँक त्या ठिकाणी लिंक आहे, तर ते आपण या व्हिडिओ मार्फत बघू शकतो की बाबा आधारला आपली बँक कुठची लिंक आहे आणि आपण कसे पैसे त्या ठिकाणी घेऊ शकतो. सर्वप्रथम आपण जाणार आहेत स्क्रीनवरती, गुगल क्रोमला जाऊन आपण माय आधार लॉग इन त्या ठिकाणी टाकणार आहोत. माय आधार लॉग इन तुम्ही टाकलात, बघा एक सोपी पद्धत आहे, तुम्ही तुमचं आधार आधारला कुठची बँक लिंक आहे ते आपण त्या ठिकाणी बघू शकतो. मी त्या ठिकाणी गेलो, बघा समोर तुम्ही माय आधार लॉग इन टाकलात की लॉग इन पेज त्या ठिकाणी येतं, आपल्याला समजेल, आपल्याला कुठेही जायची गरज नाही, आपण स्वतः सुद्धा मोबाईलवरती त्या ठिकाणी करू शकतो. त्या ठिकाणी लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे आपल्याला. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इंटर आधार नंबर म्हणजे तुमचा जो आधार नंबर आहे तो नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. मी या ठिकाणी आधार नंबर टाकतो, बघू शकता तुमच्या आधारला कुठची बँक लिंक आहे आणि तुम्हाला सरकारचे पैसे यायचे असतील तर कुठल्या अकाउंटला येतील हे तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगणार आहे. कॅपचा त्या ठिकाणी टाकला की log in with O T P या बटनावर क्लिक करायचं आहे आपल्याला आणि तिकडे क्लिक केल्यानंतर इंटर ओ टी पी, जो आधारला नंबर तुमचा लिंक असेल त्या आधारच्या नंबरला तुमचा ओ टी पी जाईल. मी या ठिकाणी ओ टी पी टाकतोय, लॉग इन बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं त्या ठिकाणी पेज त्या ठिकाणी ओपन होतं. त्याच ठिकाणी आपण बघू शकतो अशा प्रकारे हा ऑप्शन त्या ठिकाणी आहे बँक सीडिंग स्टेटस. बघा बँक सीडिंग स्टेटस त्या बटनावर आपण क्लिक करायचं आहे आणि त्या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधारला कुठची बँक लिंक आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी दाखवत आहे. लास्ट अपडेट ऑन डेट म्हणजे लास्ट अपडेट तुमच्या अकाउंटला एकवीस, आता बघा ह्या कस्टमरच्या एकवीस पाच चोवीस ला याची बँक लिंक झालेली आहे. तसेच सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण हा हे चिन्ह समोर आपल्या असणं गरजेचं आहे, म्हणजेच या कस्टमरच्या अकाउंटला एअरटेल पेमेंट बँक ही लिंक आहे, म्हणजे येणाऱ्या सर्व पेमेंट ह्या कस्टमरच्या एअरटेल पेमेंट बँकमध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, आपण सुद्धा आपला आधार चेक करू शकता. आपल्याला येणार पेमेंट कुठल्या अकाउंटला लिंक होणार हे आपण D B T मार्फत सुद्धा बघू शकतो. D B टीचं प्रत्येक आलेलं पेमेंट आपल्या कुठच्या अकाउंटला जमा होईल हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी समजणार. कुठेही आपल्याला जायची गरज नाही, आपण ऑनलाईन राहून सुद्धा नेमकं बघू शकतो. मी आशा करतो की तुम्हाला नक्कीच समजलं असेल की D B T म्हणजे नेमके काय आहे. माझा हा व्हिडिओ आपण शांतपणे ऐकलात, बघितलात, त्यामुळे तुमचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.